आजचं आपलं जे प्लॅनिंग आहे ते इथे सुलख्यावर जाण्याचं प्लॅनिंग आहे.
25 आहे.
जी चढाई आहे ही बघा, 85 ते 90 डिग्रीची ही आता चढाई आहे. प्लेन जागा आहे, जे पकडण्यासाठी असं जास्त काही असं साधन वगैरे नाही आहे. तर मित्रांनो फायनली आपण महालक्ष्मी गडावर पोहोचलेला होता. हे बघा झेंडा आहे. आता खाली उतरूया. तर खाली उतरताना जो थरारा आहे तो चढण्यापेक्षा जास्त आहे. डायरेक्टली असं स्ट्रेट उतरणीसारखी आहे. आणि हा जो आहे दुसरा पॅच आहे इथला, हा सुद्धा एकदम खतरनाक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बऱ्याच दिवसातून आज आपण ट्रॅकिंगला आलो आहोत महालक्ष्मी गडावर. तर आजचं आपलं जे प्लॅनिंग आहे ते इथे सुलख्यावर जाण्याचं प्लॅनिंग आहे. आता ही इकडनं जी ट्रॅकिंग आहे ती सुरुवात होते. तर आपल्याबरोबर आज रोहन असणार आहे आणि विकास असणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला आपण या दरीतनं चढत आलो. तर आता इथे आहेत ना दोन रस्ते आलेत. हे बघा, हा असा एक स्ट्रेट जातोय ह्या दरीतनं आणि एक इकडनं जातोय. हा बघा, ही पायवाट आहे अशी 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 या दगडातनं. तर तुम्ही जर नवीन असाल ना तर ह्या रस्त्यावरनं जा, कारण की हा जो रस्ता आहे तो थोडासा इझी आहे. आणि ही जी दरी दिसते इथे थोडीशी अवघड आहे, जाऊ शकतात पण थोडंसं रिक्स आहे आणि इथून एकदम आरामात जाऊ शकतात. तर आपण इकडनंच जाणार आहोत. चला मग, इकडनं आहे ना थोडीशी अवघड आहे ना ट्रॅकिंग चालू होते. आणि मित्रांनो महालक्ष्मी गड आहे तो आपला 75% चढून झाला आहे आणि 25% जी चढाई आहे ही बघा, 85 ते 90 डिग्रीची ही आता चढाई आहे. तर तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला ट्रॅकिंगचा अनुभव नसेल तर तुम्ही प्रयत्न करू नका, आणि जर अनुभव असेल तर नक्की प्रयत्न करा. आणि मित्रांनो तयार हो आता थरारक ट्रॅकसाठी. हे बघा, पिंपळाची किंवा वडाची असे झाड आहेत हे बघा. आणि हे इकडनं जात आहे रस्ता, हे बघा इकडनं ऑलमोस्ट आपण पोहोचलो आहोत. आता थोडंसं चढायचं बाकी आहे. तर मित्रांनो आता 5% वाचलेलं आहे. हे बघा इथे कशी एक दरी आहे, या दरीतनंच जायचं आहे आपल्याला. आणि खाली जर बघाल तुम्ही, हे बघा पूर्ण काहीच नाही, असं सपोर्ट असं काहीच दिसत नाही. चला मग आता टॉपवर जाऊया आपण.
यस, पुन्हा एकदा मी महालक्ष्मीचा एव्हरेस्ट चढलेला आहे.
तर मित्रांनो फायनली आपण महालक्ष्मी गडावर पोहोचलेला होता. हे बघा झेंडा, दुसऱ्यांदा चढला आहोत.
दुसऱ्यांदा.
तर हा जो झेंडा आहे तो हनुमान जयंतीच्या दिवशी रात्री 12 वाजता चढवला जातो. तर मित्रांनो दिवसा आपले चढवण्यासाठी धांदल होते, तर विचार करा रात्री 12 वाजता तो पुजारी कसा चढत असेल. हे बघा इथून नजारा बघा. मित्रांनो आपण या ठिकाणी ओटी वगैरे घेऊन आलो होतो आणि आपण पूजा वगैरे केलेली आहे. तर हा जो एरिया आहे हा बघा, वरून खूप छोटा दिसतो, पण यावर 10 ते 15 माणसं आरामात या ठिकाणी एकत्र येऊ शकतात. तर आपला इथे भरपूर टाइम गेलेला आहे आणि आपण इथे खूप मस्त वारा वगैरे येतोय आणि एन्जॉयमेंट केलेलं आहे. तर आता खाली उतरूया. तर खाली उतरताना जो थरार आहे तो चढण्यापेक्षा जास्त आहे.
आता जे आपण उतरलेत हे बघा, इथून हा जो पॅसेज आहे खूप अवघड आहे आणि इथे जी ग्रीप आहे ती खूप कमी आहे. तर येताना कोणाचा तरी सपोर्ट घ्या, नाहीतर ये म्हणजे कोण असेल अगोदर चढलेला वगैरे त्यांना घेऊन या, नाहीतर रोप वगैरेचा सहाय्याने तुम्ही उतरा, तर खूप मदतशीर असं होईल ते. तर आता आणखी एक खालच्या बाजूला अगोदर तुम्हाला दाखवली ती स्टेप अवघड आहे, म्हणजे अशा दोन स्टेप इथे आहेत ना खूप अवघड आहेत, त्या एकदम आरामात उतरायच्यात आपल्याला. तर चला मग आणखी थोडं खाली उतरलो आपण आणि बघा तुम्ही, हे बघा इथे डायरेक्टली असं स्ट्रेट उतरणीसारखे आहे. आणि हा जो आहे दुसरा पॅच आहे इथला, हा सुद्धा एकदम खतरनाक पॅच आहे
आणि हा सर्वात अवघड आहे.
आणि बघायला गेलं तर सर्वात अवघड आहे. आणि इथे कसं भुलभुलयासारखे इथे मागे सुद्धा एक दिसतोय रस्ता इथून, आणि इथे खालून सुद्धा एक रस्ता दिसतोय, म्हणजे 2-3 असे रस्ते दिसतात. तर या ठिकाणी तुमची भूलचूक होऊ शकते, तर थोडंसं आपला <laughs> दिमाग शांत ठेवा आणि लक्ष ठेवून उतरा नक्कीच.
सतर्क रहे, सावधान.
तर चला मग आता उतरूया आपण. बघा एकदम खतरनाक अशी ही ट्रॅक आहे मित्रांनो. ही जी ट्रॅक आहे ती आपण कुठलाही रोप किंवा कुठलाही ट्रॅकिंग टूल्स न घेता आपण ट्रॅक केला आहे आणि सुरक्षितरित्या असे आपण उतरले सुद्धा आहोत. तर विकास आणि रोहनचं असं म्हणणं आहे की ही जी ट्रॅक आपण विदाऊट रोप किंवा विदाऊट ट्रॅकिंग टूलच्या साह्याने केले आहे तर आपण कुठलाही गड चढू शकतात. आणि ही खरी गोष्ट आहे, कारण की ही 85ची जी चढाई आहे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सपोर्ट असा काहीच नाही आहे, म्हणजे ग्रीप अशी कुठलीच नाही. आपल्या ट्रॅकिंग स्किलवर हा गड आहे तो चढावा लागतो. तर मित्रांनो, आपला जो ड्रीम होता महालक्ष्मी गडावर चढण्याचा आणि व्हिडिओ बनवण्याचा तो कंप्लीट झालेला आहे. आणि ही जी ट्रॅक आहे ती आम्ही दुसऱ्यांदा केली आहे. पहिले आम्ही येऊन चढून बघितलं, त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्यांदा जेव्हा आलो तेव्हा ही व्हिडिओ बनवत आहेत. तर ही व्हिडिओ आपली कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ए <laughs> bye, tata.
Hello, bye bye.